न्यू पृथ्वीविश्व लाईव्हमध्ये आपले स्वागत. मी आहे प्रियंका गोडबोले. पाहूया आजची एक महत्त्वाची आणि धाडसी घटना. या चार महिला अधिकाऱ्यांनी थेट नदी पात्रात उतरून अतिशय धाडसाने कारवाई केली. महसूल विभागाची मोठी कारवाई आणि वाळू माफियांवर जबर दणका. नांदेड जिल्ह्यातील नायगाव आणि उमरी तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून गोदावरी नदीपात्रातून मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उपसा सुरू होता. या प्रकरणावर महसूल विभागाने पाळत ठेवली आणि बुधवारी दि पाच नोव्हेंबर रोजी पहाटे चार तीस वाजता संयुक्त छापा टाकला. या कारवाईत धर्माबादच्या उपविभागीय अधिकारी स्वाती दाभाडे, बिलोलीच्या क्रांती डोंबे, उमरीच्या तहसीलदार मंजुषा भगत आणि नायगावच्या तहसीलदार धम्मप्रिया गायकवाड या चार महिला अधिकाऱ्यांनी थेट नदी पात्रात उतरून अतिशय धाडसाने कारवाई केली. बरबडा अंतरगाव परिसरात अवैध वाळू उपसा करणाऱ्या दोन फायबर बोटी पकडण्यात आल्या आणि काही वेळानंतर या बोटी स्फोटकांच्या सहाय्याने नष्ट करण्यात आल्या. महसूल विभागासोबत पोलीस विभाग आणि स्थानिक अधिकारी यांच्याही या मोहिमेत सक्रिय सहभाग होता. महसूल विभागाच्या या एकत्रित आणि नियोजनबद्ध कारवाईमुळे वाळू माफियांच्या गोटात मोठी खळबळ उडाली आहे. नागरिकांनीही महिला अधिकाऱ्यांच्या धाडसाचे खुलेपणाने कौतुक केले असून अशा कारवाया सातत्याने व्हाव्यात अशी मागणी व्यक्त केली जात आहे. ही होती धाडसी महिला अधिकाऱ्यांची गोदावरीच्या पाण्यात उतरून केलेली प्रेरणादायी मोहीम. प्रियंका गोडबोले, न्यू पृथ्वीविश्व लाईव्ह, नांदेड.